महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा,
चला रोलिंग.
नवनिर्माण सेनेचा. राजसाहेब ठाकरे आगे बढ़ो, राजसाहेब ठाकरे आगे बढ़ो.
कसं आहे की आम्ही वारंवार टाटा असो, अदानी असो किंवा कोणतीही वीज कंपनी असो, मनसेचं आंदोलन जोरदार चालू आहे या वीज बिलासंदर्भात. आयुष्यातली पहिली वेळ आहे सर्वांच्या की पॅन्डेमिक सिच्युएशन आलेली आहे. यामध्ये जर ग्राहकांची वीज बिलं जे वाढवून दिली आहेत ती जर कमी झाली नाही तर मनसे नेहमी आक्रमक राहणार. त्याच्यानंतर दिवाळीच्या तोंडावरती टाटा कंपनीने जवळजवळ 850-900 कनेक्शन कापलेत. केवढी वाईट परिस्थिती आहे टाटाची. ते 1,500 कोटी पंतप्रधानांच्या खिशात घालतात पण गरीब जनतेला लुटायचा प्रयत्न करतात. माझी विनंती आहे टाटा साहेबांना, आम्ही तुमचा खूप मान करतो, पण जर गरीब जनतेची बिलं कापली गेली, तुमच्या व्यवस्थापनाला सांगा, त्यांची जी मुजोरी आहे ती जर थांबली नाही तर मनसे ह्याच्यापेक्षा जास्त आक्रमकरित्या रस्त्यावरती उतरेल. एकही वीज बिल, वीज मीटर हे दिवाळीपर्यंत किंवा दिवाळीनंतरही तोपर्यंत सरकार निर्णय देत नाही या लाईट बिलासंदर्भात कापलं गेलं नाही पाहिजे. जर कापलं तर मग रस्त्यावरती टाटा असो किंवा अदानी असो किंवा अजून कोणी असो, त्यांना आम्ही फिरून देणार नाही. जे कापले आता त्यांनी मान्य केलं की कापणार नाही म्हणून मान्य केलंय, आणि जे कापले ते पुन्हा रिकनेक्ट करतायत ते, पण ही मुजोरी थांबली पाहिजे. हे मार्च नंतर एप्रिल, मे, जून हे 3 महिने जे आहेत सरकारने सांगितलं होतं की ह्याच्यावरती आम्ही निर्णय त्यांनी प्रलंबित ठेवलेला आहे. मग ती बिलं पण तुम्ही का मागताय? जनता बिलं भरायला तयार आहे आणि त्याच्यानंतरही बिलं त्याच लेवलनी देत आहेत लोक. ते स्वतः बोलले की 3 महिन्याचं बिल नाही भरलं तरी चालेल, पण पुढची बिलं भरा. आम्ही सांगतो ना, आम्ही भरायला तयार आहोत, पण त्यांनी एक नोटिफिकेशन काढावं, सरकारने काढावं नोटिफिकेशन, 3 महिने बॅलन्स ठेवा, बाकीची बिलं भरा. लोक भरायला तयार आहोत.
साधारण
बिल भरल्यानंतर, EMI भरल्यानंतरही हे लोक वीज कटिंग करतायत.
ज्यांची बिलं कापलेली आहेत तर कुठली आहेत?
राजेंद्रनगरसारखा झोपडपट्टी पट्टा एरिया आमच्या बोरलीतला आहे आणि मुंबई सर्व ठिकाणी टाटा जिथे जिथे आहे, अदानींनी त्या मानाने अजूनही मला वाटतं एकही मीटर कापलं नाही आमच्याकडे रिपोर्ट जो आहे, पण टाटाने 850-900 मीटर कापले. ही म्हणजे आम्ही नेहमी अदानीला चोर समजतो, पण आता टाटा पण असं करायला लागले. त्यांचा सन्मान आहे सर्वोच्च देशामध्ये, पण त्यांची मॅनेजमेंट जर असं करत असेल तर आम्ही ते जाहीर निषेध करतो.
पुढचं काय टप्पा राहील? आंदोलनाचा टप्पा काय आहे?
हे आता खाली बसलो, ते स्वतःहून येऊन लगेच तयार झाले, त्यांना रस्त्यावरती बसवलंय, मग उद्या आम्ही आतमध्ये घुसू. मग किती आक्रमकता असेल ते तुम्हाला माहिती आहे, मनसेची आक्रमकता काय असेल ती. आज टाळा आणलं होतं, जर नाही ऐकलं असतं ना तर आम्ही यांना टाळा मारायला आणलं होतं, सरळ टाळा मारणार होतो आम्ही.
टाळा ठोकणार होतो.
ते टाळा मारावा सरळ सरळ, नाहीतर जमत नाही कंपनी चालवायला ना तर द्यावं दुसऱ्या कंपन्यांना, खूप कंपन्या आहेत. आणि वीज ही लोकांच्या जिव्हाळ्याचा प्रश्न आहे. घरामध्ये वीज नसेल तर माणूस जगू शकत नाही. सध्या जेवण बनवायचं, लाईट पाहिजे, रात्रीची वेळ आहे. ही परिस्थिती मुंबईमध्ये आणि महाराष्ट्रामध्ये आणि देशात चालणार नाही, मग कोणतीही वीज कंपनी असून द्या.
खंडित केलेला वीज पुरवठा जर सुरळीत नाही केला तर आपली पुढची दिशा काय?
त्यांना रस्त्यावरती फिरून जाणार, येऊन द्या पुन्हा, टाटा असून द्या किंवा अदानी असून द्या, कोणी त्यांचा माणूस येऊन द्या, बघा काय करतो ते आम्ही. मग मनसे स्टाईल आहेच ना, माहिती आहे लोकांना मनसे स्टाईल काय आहे ती.
ही सरकार पुरस्कृत वीज वसुली आहे.
हे महाराष्ट्र सरकार आहे, झोपलंय. कॅबिनेटच्या बैठकीमध्ये पण वीज बिलावरती तोडगा निघाला नाही आणि विषय पण मांडला नाही गेला.
ओलगेवडे.
फक्त फक्त लोकांची दिशाभूल करतायत. महाराष्ट्र सरकार असून द्या किंवा मोदी सरकार असून द्या, फक्त लोकांची दिशाभूल करतायत.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा.